गणेश उत्सवासाठी अवघे 2 दिवस उरले असताना सर्व भक्तजन तसेच मूर्तिकार देखील आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करताना दिसत आहेत. तर सध्या आपण आलो आहोत गोकुळनगर येथील आदित्य क्रिएशन यांच्याकडे. तर पाहूया मूर्तिकारांची कशा प्रकारे तयारी सुरू आहे आणि त्यांना ह्या तयारी दरम्यान काय काय समस्यांना सामोरे जावे लागत आहे.
माझं नाव आदित्य निळेकर. माझी तिसरी पिढी या क्षेत्रात काम करते. शाडू मातीच्या मूर्त्या आम्ही बनवतो. आता 2 दिवस झाले पावसामुळे थोडासा मला त्रास झाला आहे, पण काम अंतिम टप्प्यात आहे आमचं. आणि लोकांनी यावर्षी शाडू मातीला जास्त पसंती दिली आहे. मूर्त्या शाडू मातीच्या लोक म्हणजे मागणी जास्त आहे. आम्हाला पूर्ण करता आली नाही यावर्षी, पण नेक्स्ट इयर आम्ही प्रयत्न करू जास्तीत जास्त लोकांना मूर्त्या देण्याचा.
कशा प्रकारे शाडू मातीच्या मूर्त्यांना प्रतिसाद आहे लोकांचा?
आत्ता सध्या तरी ह्या लवकर पाण्यात विरघळतात, त्याच्यामुळे लोकांना ह्या हवं आहे मूर्त्या. पण मार्केटमध्ये आता आपल्याकडे कमी प्रमाणात आहेत शाडू मातीच्या मूर्त्या, मिळत नाही आहेत जास्त, त्याच्यामुळे.
सध्या सोमवार आणि मंगळवारी जो पाऊस झाला त्यामुळे मूर्तिकारांना खूप समस्यांना तोंड द्यावं लागलं, तर त्याबद्दल तुला काय सांगायचं?
अचानक पाऊस आल्यामुळे काही कलर वाळायला पण आम्हाला त्रास झाला, वर्कर्सना त्रास झाला जास्त प्रमाणात. कलर वाळत सुकत नव्हते आमचे जास्त, त्याच्यामुळे काम डिले झालं थोडंसं. आम्हाला जागून काम करावं लागलं, वर्कर्स वाढवायला लागले.
काही कारखान्यात म्हणे पाणी शिरलं, तर त्याबद्दल तुला महापालिकेला काय सांगायचं आहे का?
महापालिकेत लोकांना अशा ठिकाणी जागा द्यावी, परमिशन द्यावी की तिथे पाणी भरत नाही. असं की काही लोकांना माहीत नसतं, ते ज्या भाड्याने घेतात जागा, शेड बांधतात, पण नगरपालिका त्यांना माहीत असतं ना की बाबा इकडे पाणी भरतं आहे, तुम्ही इकडे बांधू नका, पण त्यांना परमिशन देऊ नका त्या भागामध्ये, म्हणजे मूर्तिकारांचं पण नुकसान होणार नाही.
शाडू माती आणि जागा उपलब्ध करून दिलेली आहे महापालिकेतर्फे, तर तुम्हा मूर्तिकारांना काही फायदा झाला आहे का? यंदाच्या वर्षी माती फ्री ऑफ कॉस्ट देण्यात आलेली आहे.
हो, बहुतेक मूर्तिकारांनी माती त्यांना भेटली आहे, तर ते मातीमुळे फायदा झाला आहे त्यांचा. पण जागा आम्हाला हवी आहे तशी नगरपालिकेकडनं मिळत नाही आहे आम्हाला. म्हणजे फुटपाथवर आता किंवा असं रस्त्यावर जागा मिळते, तर एखाद्या ग्राउंड बिऊंड किंवा नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जे गाळे असतात त्यात ते आम्हाला जागा भेटली तर ते जास्त चांगली योग्य होईल. की शेड बांधणं खूप रिस्क असतं. आता आता परवाच्याच पावसामुळे पाऊस एवढा होता काही कळलं नाही, त्याच्यामुळे पाणी पडलं शेड बांधणं तर मूर्त्यांचं नुकसान पण होतं.
शाडूच्या मातीला, शाडूच्या मूर्तीला किती प्रमाणात मागणी आणि कशा प्रकारे तुझ्याकडे प्राईज रेंज आहे इथे?
तरी आमच्याकडे यावर्षी तरी 60-70% फरक पडला आहे मला, म्हणजे शाडूच्या मूर्तीच हव्या आहेत लोकांना. आणि प्राईज म्हटलं तर 1 फुटाची मूर्ती आमच्याकडे 2100 रुपयापासून स्टार्ट.
लोकांना काय संदेश देशील?
पर्यावरणपूरक मूर्ती बसवा आणि पर्यावरणपूरक सण साजरे करूया.
रंगीत काम करण्यासाठी इथे हेल्प करतायत, तर कशा प्रकारे तुम्हाला वाटतंय, काय वाटतंय, तुम्ही देवाची सेवा करतायत म्हणून?
मी प्रियंका हिंदळेकर. माझ्या वडिलांचीच ही कार्यशाळा आहे आणि मी लहानपणापासून इथे गणपतीच्या सेवेसाठी असते आणि खूप छान वाटतं.
काय काय कामं तुम्ही इथे करतात?
गणपतीला सोनेरी ज्वेलरी रंगवणं वगैरे ते काम करते आणि त्यांचे वस्त्र रंगवणं वगैरे.
छान वाटतं. गेल्या 2 वर्षापासून मी इकडे मदत करायला येते. मी 11ची स्टुडंट आहे. कॉलेजला जाऊन मग इकडे मी मदत करायला येते. इकडे हेल्प करून गणपतीची सेवा करायला मला खूप आनंद होतो.